हे चांगलंच आहे ना, कुठलाही ॲप्रिसिएशन असतं, अवॉर्ड हा ॲप्रिसिएशन असतो आणि त्यात राज्याचा पुरस्कार, त्यात व्ही. शांतारामजींच्या नावाचा पुरस्कार म्हणजे हे काय म्हणतात दुग्ध शर्करा योग आहे. आणि एक असे डिरेक्टर ज्यांनी खऱ्या अर्थानं सिनेमा खूप आधी पाहिला, हे सगळे ते कमर्शियल सिनेमाच्या भाऊगर्दीत माणूस म्हणा किंवा स्त्री म्हणा किंवा कोकू म्हणा असे पिक्चर करणारा एक दिग्दर्शक, तर नक्कीच आनंद जास्त आहे. आणि आधी आधी वाटायचं की जीवनगौरव म्हणजे रिटायरमेंट आहे, पण नाही, जीवनगौरव म्हणजे थोडंसं प्रोत्साहन आहे. तुम्हाला आता ज्या माणसाच्या नावाने पुरस्कार मिळाला ते कुठेतरी जायज, त्यांच्यासारखे थोडे तरी सिनेमे करायला प्रेरणा मिळेल.
मला खूप छान वाटतं. मला माहिती नव्हतं की हा खूप मोठा अवॉर्ड आहे. सगळे म्हणतात की खूप मोठा अवॉर्ड आहे.
खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Sir, आपलं खूप खूप अभिनंदन.
अजून काय करायचं बाकी राहिलंय? अजून काय करायचं बाकी राहिलंय?
खूप बाकी आहे, म्हणजे मला कधी कधी एवढ्या गोष्टी सांगायच्या बाकी आहेत, पण बघू, वय काय फार कमी नाही आहे, पण तरी आम्ही प्रयत्न करणार. आणि हल्ली जी नवीन मुलं आली आहेत ना, इतकी ब्रिलियंट आहेत, त्यामुळे ते जास्त प्रोत्साहन मिळतं की त्यांच्या बरोबरीने त्यांच्या एनर्जीने कामं करायची. आणि हे आमचे काय प्रेरणास्थान हे की नाही?
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.